आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेशानंतर नांदेड जिल्ह्याचे राजकीय समीकरण बदलत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यातल्या त्यात देगलूर, बिलोली, मुखेड मतदारसंघात पक्षप्रवेशाची खळबळ मोठ्या प्रमाणात उठली असून राजकारणातील अनेक महत्त्वाच्या आजीमाजींना अजितदादा गटात आणण्यासाठी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी पक्ष बळकटीसाठी कंबर कसली आहे. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणातील एक मोठे नेतृत्व माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि मिनलताई खतगावकर यांचा तेवीस मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटात जाहीर प्रवेश होणार असल्याने व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी पूर्वतयारी संदर्भात देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात कार्यकर्ता बैठकीचे आयोजन केले होते. मान्यवरांच्या स्वागत सत्कारात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटाचे देगलूर फादरवाडीचे तालुका अध्यक्ष राहुल अशोकराव देसाई देगावकर यांच्या हस्ते माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांचा शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. तर आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे स्वागत सत्कार देगलूर शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार यांच्या हस्ते करण्यात आले. या विशेष बैठकीला माजी आमदार मोहनराव हंबर्डे, माजी आमदार अविनाशराव घाटे, मिनलताई खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, रामदास पाटील सोमठाणकर, मोहित पाटील रा सुगावकर, अनिकेत पाटील राजूरकर, संदीप गोपाळराव पाटील राजूरकर आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देगलूर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने या बैठकीचं आयोजन या बैठकीला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर साहेब, प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, राष्ट्रवादीचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, शहराचे अध्यक्ष आलेत का? जीवनराव नाही. बरं. आमचे प्रदेशाचे सरचिटणीस वसंतराव सुगावे, दिव्यांग आघाडीचे महाराष्ट्राचे संयोजक रामदास पाटील सुमठाणकर, डॉक्टर मीनलताई खतगावकर, तालुक्याचे अध्यक्ष राहुल देसाई, शहराचे अध्यक्ष देवेंद्र मोतेवार, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक कांबळे, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि बंधू, तेवीस तारखेला खतगावकर साहेबांचा पक्षप्रवेश होतोय. त्यांच्यासोबत ओमप्रकाशजी पोकर्णा, मिनलताई आणि साधारणतः एक हजारच्या जवळपास कार्यकर्ते प्रवेश करतील अशी शक्यता आहे. आणि त्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार तटकरे साहेब, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी मंत्री नवाब मलिक यांच्यासह अनेक मान्यवर त्या पक्ष सोहळ्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आत्ताच आम्ही नरसीला सभास्थळाची पाहणी केली, हेलिपॅडच्या जागेची पाहणी केली. अतिशय उत्साहाचं वातावरण हे या पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं या भागामध्ये निर्माण झालेलं आहे. आता मी यापूर्वी राष्ट्रवादीमध्ये येऊन गेल्याच्या नंतर माझ्या माहितीप्रमाणे बेंगलोरला तिसरी चौथी चक्कर. मी खासदार असताना तेहतीस वेळेस बेंगलोरला येऊन गेलो आणि मी तीन वेळेस जेव्हा जेव्हा आलो त्या प्रत्येक चक्करला तीन चार प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होत गेला आणि मरखेलला कार्यक्रमामध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. साधारणतः आतापर्यंत अडीच हजार च्या वर कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आता मी सांगितलं की दादांचा जेव्हा प्रवेश होतोय तेव्हा मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची आता इच्छा व्हायला लागली की आपणही राष्ट्रवादीमध्ये गेलो पाहिजे. तर ह्या ह्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी मी, दादा आणि सगळी मंडळी आपल्याकडे इथं आलेलो आहोत. वातावरण खूप चांगलं आहे. सेक्युलर म्हणा, समाजवादी विचारधारा घेऊन चालणारा पक्ष म्हणून आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाकडे संपूर्ण महाराष्ट्र देश बघतोय.
दादांच्या प्रवेशासाठी ते दादा तर येणार आहेतच, पण त्या दिवशी त्याने आवर्जून सांगितलं की मला इफ्तारच्या पार्टीला जायचं. ते सगळ्या समाजाला घेऊन चालणारा पक्ष म्हणून आता राष्ट्रवादीकडे सगळेजण बघतायत. माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे, दादांची काम करण्याची पद्धत आपल्याला माहिती आहे. त्यांनी अनेक वर्ष या भागाचं नेतृत्व केलं, अनेक वर्ष लोकसभेत नेतृत्व केलं. मला लोकसभेत फार काळ संधी मिळाली नसली तरी एकदा मिळालीच. त्यामुळे विधानसभेत मी अनेक वर्ष नेतृत्व केलं. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांचे दुःख, कार्यकर्त्यांच्या अडचणी समजावून घेणारे कार्यकर्ते, दादा नेते आहेत पण मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटायला की आपल्या भावना समजावून घेणारे लोक कुठे आहेत, तर ते राष्ट्रवादीमध्ये आहेत. म्हणून राष्ट्रवादीकडे मोठ्या प्रमाणावर आता लोकांची ओढ निर्माण झाली. उद्याच्या पक्षप्रवेश सोहळ्याला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती या निमित्तानं करणार आहे. यानंतरही अनेक प्रवेश होतील. आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यात नंबर एकचा पक्ष करायचा आहे, ते आपण मनाशी फुलगाठ बांधून सगळ्याला मैदानात उतरायचं आहे. आता आमच्या निवडणुका होऊन गेल्या, आता तुमच्या निवडणुका, आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला पूर्ण ताकदीनं मदत करायची भावना घेऊन आम्ही सगळेजण संघटन वाढवण्यासाठी पुढे आलेलो आहोत. दादाच्या पक्ष प्रवेश सोहळ्याला मोठ्या संख्येने आपण यावं. ज्यांचा कोणाचा प्रवेश राहिला असेल, आता इथं गोजेगावकर साहेब आहेत, स्थानिकला सगळी मंडळी बसतील, रामदास पाटील तुम्हालाही थोडंसं इथं लक्ष घातलं तर सगळी मंडळी स्थानिकला बसला तर निश्चितपणानं मोठ्या प्रमाणावर प्रवेश होऊ शकतो, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि आपण उद्याचा तेवीसचा कार्यक्रम मोठा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न आहेत. साधारणतः वीस हजार लोक येतील असा अंदाज आहे, त्याच्यापेक्षा जास्तही होऊ शकतो. आणि तशा पद्धतीची आपण व्यवस्था तिथं करतोय. त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.